साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही आला पाहिजे.
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly, I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try it. Things see you in the next life, hope to be a better me. I don't think that my head's on straight. Gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me? I just feel weight pushing on my chest and it squeezes till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days.
घ्यायचंय, घ्यायचंय, घ्यायचंय. झालं एक, झालं एक, झालं एक, झालं एक. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, म्हणजेच RK Art & Creationsमध्ये. तर आज आपण जरा फेरफटका मारायला चाललो आहे, एका ठिकाणी फिरायला चाललो आहे. ते कुठे तुम्ही बघा. आपली पहिलीच ट्रिप होणार आहे, ते पण साजगावच्या जत्रेत.
पहिली ट्रिप.
येस, तर आज आपण चाललो आहोत रायगड जिल्ह्यातल्या साजगावच्या प्रसिद्ध बोंबला विठोबाच्या यात्रेला. धाकटी पंढरी म्हणून ओळखली जाणारी ही यात्रा कार्तिक एकादशीपासून तब्बल 15 दिवस रंगते. इथे मोठा मेळा, झुले, तमाशे, मोदका कुवा आणि सगळ्यात खास म्हणजे सुक्या माशांचा मोठा बाजार पाहायला मिळतो. वारकरी दिंड्या, विठोबाची भक्ती आणि लोकांची गर्दी, सगळंच भारी वातावरण. तर चला आमच्यासोबत साजगावची ही भन्नाट यात्रा जवळून अनुभवूया. जर तुम्ही मुंबईहून यात्रेला येत असाल तर साजगावच्या यात्रेत जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे खोपोलीहून आणि दुसरा महडवरून. आणि आम्ही चूज केला महडवरून जाण्याचा निर्णय, कारण खोपोली फाट्यावरून खूप जास्त ट्रॅफिक दाखवत होती. आणि त्यानिमित्ताने का होईना आम्हाला महड येथील असणाऱ्या आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शनसुद्धा घेता आलं. आणि मग दर्शनानंतरच आपण पुन्हा एकदा मार्गस्थ आलो आपल्या साजगावच्या यात्रेच्या दिशेने. आणि इथे कार पार्किंगची खूप मोठी सुविधा केली होती. आणि मग आपण तिथेच आपली गाडी पार्क केली आणि मग निघालो आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी.
बाबा रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
तर एक 10 ते 15 मिनिटाचा ट्रेक करून झाल्यावर आपण येऊन पोचलो विठुरायाच्या मंदिरामध्ये. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय आणि या साजगावची एक वेगळीच कथा आहे. तुकाराम महाराज मिरची विकायला साजगावजवळ येत असे. गावकऱ्यांनी मिरची घेतली पण पैसे दिले नाहीत. महाराजांनी विठ्ठलाला प्रार्थना केली. म्हणतात रात्री गावात बोंब झाल्यासारखा प्रसंग घडला. गावकऱ्यांनी चूक मान्य केली, पैसे परत दिले आणि त्या ठिकाणी विठोबाचे देऊळ बांधले गेले. त्यामुळेच देवाला बोंबल्या विठोबा असं म्हणतात. आणि इथूनच सुरू झाली साजगावची ही प्रसिद्ध यात्रा. मंदिराच्याच बाहेर खूप सारे प्रसादाचे स्टॉल्स आहेत, जिथून तुम्ही घरी प्रसाद नेऊ शकता. आणि आता वेळ झाली होती ती म्हणजे यात्रेमध्ये जायची. तर चला आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे साजगावच्या यात्रेमध्ये.
तेच बघतो.
हा बघ. बासरी आहे यात. सांभाळून ठेव.
मी नेईन माझ्या गर्लफ्रेंडला.
हे बघ इथे असंच फिरत.
अरे निघालो पण लगेच.
हा.
सही आहे.
मग. <laughs>
बघू दीप्ती, दाखव. नाईस.
काय
अरे पण कर साबण नको दाखव. हे वाटत का तू?
नाही नाही, दुसरा बघ.
हा, छान वाटतोय हा.
चांगलं वाटतंय हा.
मस्त वाटतंय.
कबीर सिंग.
भारी वाटतंय.
हा, फ्रंट फेसने तर चांगलं वाटतंय, साईडने नाही एवढा वाटत.
हो, छान वाटतंय. नाही, मला आवडला.
रेक्टँगल शेप घालतो आता, त्याला माहित नाही.
बघू जरा इकडे कसा दिसतोय.
मग भारी वाटतोय, नाही वाटत आहे?
चांगला दिसतोय. अरे, तुझ्या फेसला कुठलाही सूट होतोय.
हा, चांगला वाटतोय.
हा, चांगला आहे आपण.
हे कितीला आहे?
दीप्ती कर ना जरा.
10 रुपयाला हे 10.
वाजव लवकर, वाजव ना.
नाही, मी खायची घेतोय.
ए वाजव, व्हिडिओ चालू आहे.
अशी.
<laughs>
अरे कशी वाजते? तू वाजव, तू वाजव.
आता वाजव.
अरे हिला मागे.
तो कसली वर जाते रे ही.
फिरसे फिरसे.
ए, आकाश पाळण्यात बघ.
साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही आला पाहिजे.
का का व्हिडिओ मध्ये येतोय ती ना म्हणून बघ.
उडी मार.
आई व्हिडिओ वरती लागला पाटल बघ. या बाईने वर थांबवली.
तुझी पाडणार आहे.
ओ भाई, ओ भाई, खाली बघ ना, खाली बघ ना एकदा, एकदा खाली बघ.
खाली
आता नको बघू, थांब थांब, आता नको बघू, थांब. आता थांब, आता थांब, थांब थांब थांब.
खाली बघितलं ना.
आता बघ, आता बघ, आता बघ, आता बघ ना, पक्की वाटते आता बघ.
बेकार.
And the drop, and the drop.
बेकार बेकार बेकार. आता बास करा का बहीण.
ओ भाई, हे मस्त आहे त्या व्हिडिओ ऋषी, एक नंबर आहे त्या व्हिडिओ. आई जवली कसली फाटते वरतून खाली बघताना.
बेकार वाटते.
व्हिडिओ भारी येते पण. एक नंबर येते हा व्हिडिओ. ओ वरतून खाली पण नाही एकदा तू. ए, थांब. नाही, नाही. ऐक ऐक ऐक, आता बघ, आता बघ, ऐक ऐक, आता चक्कर येईल मला. आता खाली बघ, आता बघ ना खाली. हे बोसट कसला पाच घेते. ए भाई, स्लो घे.
आकाश पाळण्यामध्ये बसूनच आमची पार जिरली होती, त्यामुळे मी काही इंटरेस्टेड नव्हतो कुठल्याही पाळण्यामध्ये बसायला, कारण अजून एक डिसिजन आणि मग नको ते होऊन बसलं असतं. त्यामुळे मग मी ह्या सर्वांना बोललो, बाबांनो जा, जी लो अपनी जिंदगी.
ते कसं वाटलं?
आता वाटत होतं टोकन का काय.
आपले ऑलमोस्ट बऱ्याच राईड्स करून झाल्या होत्या आणि आता वेळ होती थोडीशी शॉपिंग करण्याची.
हा, ओके ओके. How much?
Ajay.
हा.
अजय.
हा.
अजय घोरपडे.
Hey, how much this cost? How much this cost?
Marathi सांग का काय इंग्लिश?
300 रुपये बोलतायत.
300 लगे.
300 rupees. 100, 100, 100. Yes, no 100.
आणि आता खूप वेळ बसून आपलं पोट रिकामच होतं, त्यामुळे त्याच्यासाठी आम्ही गेलो साजगावच्या यात्रेतील सुप्रसिद्ध जिलेबी खाण्यासाठी.
हे मस्त आहे, फ्रेश.
ते असं तांब्याला घालतात तो 200 रुपयाला सॉरी.
हा, मला इकडे बघू होते. अरे, 80 रुपये दाखवल्यानंतर तुझा फोटो दाखवला. हे चल, हे दोन घे. ये दोनों. बंद कसं होतो?
हो तो सुबह.
कुठला बटन चालतोय?
काय आलं? बस बस बस.
100ला देत असेल तर घेतो. 99. जाशील तेव्हा घेऊन येशील ना?
का?
आता घे. डीमार्टचा स्टॉक इथे आलाय सगळा.
सही पीस आहे हा. घ्यायचंय, घ्यायचंय, घ्यायचंय. झालं एक, झालं एक, झालं एक, झालं एक.
रात्रीचे 8:30 वाजून गेले होते, पण ही गर्दी काय थांबायचं नावच घेत नव्हती.
गावात. चला पुढे चला, पुढे चला.
आता वरतून घे ना
ही बघू का टेस्ट?
याचा मिक्सच घे ना सगळा.
मिक्स देतात का?
मिक्स आहे ना, एक एक प्लेट.
काय ते?
चिंच.
काय करायचं?
नको.
मला
बघूनच बघूनच जरा हे झालं. आहे चांगली. स्टार फ्रूट पण टाका. हा.
एवढं
तो काटो ना. हा.
10 का एक है क्या? एक काटो ना, एक काटो.
दोन घे ना.
हा, दोन काटो.
दो काटो, दो.
पहिले एक काटो.
मिक्स कर, मस्त मिक्स कर.
मोबाईल ना चला तो लाईट करते, मोबाईल बंद.
हो, मीठावाला दे दो. अच्छा.
हाँ? कितना साठ करना है ना, त्याचे 10 रुपये ना?
हो, 10 10.
तर मंडळी, ही होती साजगावच्या बोंबल्या विठोबा यात्रेची झलक. भक्ती, परंपरा आणि दंगामस्ती सगळंच अगदी जबरदस्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हरी विठ्ठल.